पुण्यात आल्यानंतर खूप भीती वाटते नेहमीप्रमाणे. कधी कधी असं वाटतं की खरंच हे माझ्या नशिबी कसं काय आहे, लोकांचं प्रेम माझ्या नशिबी कसं काय, हे जे मी सगळं हे महागडे कपडे घालून रुबाबात फिरतो, या गाड्या, हे एवढे छान छान मित्र, ही सगळी जी लाईफ आहे ना ती मला श्रीमान फॅमिलीमुळे मिळाली. महाराजांच्या गड किल्ल्यांसाठी मला काहीतरी करायचं आहे. म्हणजे आपण बोलतो ना की शंभर टक्क्यामधलं शून्य पॉईंट शून्य एक टक्के जरी मी करू शकलो ना तरी मी स्वतःला भाग्यवान समजेन. हे फक्त महाराजांच्यामुळे, कारण मी इमोशन्समध्ये वाहून जातो आजकाल. आणि तो पिक्चर मी कसा बघू, आईला जेव्हा मी विचारलं ना आपण पिक्चर बघायला जातो, तर आईचा प्रश्न हाच, उत्तर मला हे की मी नाही पाहू शकत पिक्चर. म्हणजे मी देवांचं नाव घेतो ना तेव्हा मला अंगाला काटा नाही येत, पण मला महाराजांचं नाव मी जितक्या वेळा घेईन तेवढ्या वेळा मला काटाच येत असतो अंगाला. देवता आपण पाहिले नाही आहेत, पण माणसातला देव मी पाहिला आहे. ते आपले महाराज आहेत, दोन्ही महाराज, Chhatrapati shivaji maharaj आणि Chhatrapati sambhaji maharaj.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज माझ्यासोबत गेमिंगचा बादशाह श्रीमान आहे. श्रीमान, खूप खूप स्वागत आहे तुझं वेध मराठी मनाच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
एकंदरीत अ, आम्ही बघतोय की तू आज एम आय टीला आला आहे आणि खूप उत्साह दिसतोय. म्हणजे मला गेटवरून इकडे येईपर्यंत झालं की सोडत नव्हते मला लोकं, कारण की तू आलायस. तर कसं वाटतंय पुण्यात आल्यानंतर?
हो. पुण्यात आल्यानंतर खूप भीती वाटते नेहमीप्रमाणे, कारण पुणे म्हणजे आपलं मेन घर आहे असं बोलायला हरकत नाही. कारण इकडे आलो ना का लोकं खूप उत्साही होतात आणि सगळ्याच पुण्याच्या आसपास जेवढे गाव आहेत, छोटे मोठे शहर आहेत, तिकडून सगळे लोकं इकडे एकत्रित येतात. तेच थोडंसं झालं आहे. तरी मी ट्राय करतो नेहमी की गोष्टी समजवायला लोकांना, पण त्या समजतातच. पण छान वाटतं, प्रेम आहे, हे भाग्य असतं. आणि कधी कधी असं वाटतं की खरंच हे माझ्या नशिबी कसं काय आहे, लोकांचं प्रेम माझ्या नशिबी कसं काय आहे. म्हणजे माझं नाव आलं तर लोकांचा तो टाळ्यांचा कडकडाट असणं आणि त्यांच्या डोळ्यामध्ये माझ्याबद्दलचं प्रेम, म्हणजे कधी कधी बाकी लोकं त्या गोष्टींनी इरिटेट होतात, पण मला आतल्या आत असं वाटतं की हे काय आहे, म्हणजे म्हणजे माणूस असं प्रेम कसं काय करू शकतो एखाद्या व्यक्तीवर. मी स्वतःला नेहमी प्रश्न हाच विचारत असतो की तुझ्यात असं आहे काय जे हे लोकं बघतात. <laughs> मला या प्रश्नाचं उत्तरच भेटत नाही.
कमाल. एकंदरीत तू जे बोलला त्याच्यावरून मला असं वाटतं की तुझ्या मागे अशा माणसाचा आशीर्वाद आहे, म्हणजे महाराजांचा आशीर्वाद आहे. ते नावात पण दिसतं आणि ते तुझ्या कामात पण दिसतं. नुकताच Chhava हा चित्रपट रिलीज झाला आहे, त्याच्यात तू दीडशे तिकीट ज्या होत्या त्या गिव्ह अवे केल्या आहे. तर त्याबद्दल काय सांगशील, किंवा तू चित्रपट बघितला, तुझा अनुभव कसा होता? कारण की मी आता बोलते तर माझ्या अंगावर काटा येतोय.
अजून नाही, मी सांगतो की अजून मी पाहिला नाही मूवी आणि उद्याच पाहणार आहे. पण मॅटर असं आहे की पाहण्याआधीचाच अनुभव तुम्हाला सांगतो की जे आसपास चाललंय ना, मी कुठे बघत नाही, मी रील नाही बघत आहे, मी रिव्ह्यू नाही बघत आहे मुद्दामून, कारण मला तो एक्सपिरियन्स घ्यायचा आहे आणि मला ना इमोशनली खूप कनेक्टेड आहे मी महाराजांशी. आणि सध्या म्हणजे मी बोलताना पण कधी कधी अडकतो, लाईव्हला पण बोलताना कंट्रोल करतो स्वतःवर. हे फक्त महाराजांच्यामुळे, कारण मी इमोशन्समध्ये वाहून जातो आजकाल. आणि तो पिक्चर मी कसा बघू हा प्रश्न, म्हणजे आईला जेव्हा मी विचारलं ना आपण पिक्चर बघायला जातो, तर आईचा प्रश्न हाच, उत्तर मला हे की मी नाही पाहू शकत पिक्चर, कारण मी ते मला ते सहन नाही होणार.
आणि मी बऱ्याच लोकांना विचारतो, ते पण मला सेम बोलतात की पिक्चर म्हणजे एकदम इमोशनल आहे, तू कसा बघशील आम्हाला माहिती नाही. कारण त्यांना माहिती आहे ना माझं आहे प्रेम खूप महाराजांवर आणि मला पण नव्याने कळतंय की मला महाराजांवर खरंच खूप प्रेम आहे. हे मला याच्या आधी जाणवलं नव्हतं खूप आधी. म्हणजे आपण सगळेच बोलतो Chhatrapati shivaji maharaj, सगळे बोलतात, पण त्या महाराजाचा महाराजांचा त्या नावाचा जो मिनिंग आहे ना, तो मला आत्ता कळायला लागला आहे की त्या महाराजांच्या नावामध्ये काय रिस्पेक्ट आहे, आपण कुठली जबाबदारी फॉलो करून ते नाव घ्यायला पाहिजे. बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्या पाठीमागे आणि ते आता कळायला लागले आणि ते आम्ही फॉलो पण करतो.
रिस्पेक्ट आणि दुसरी गोष्ट मला वाटते एक वेगळी पॉवर पण आहे, ती एक वेगळी एनर्जी पण आहे आयुष्य जगण्याची आणि कुठल्या कर्माचे चांगले फळ आहेत आपले की आपला जन्म महाराष्ट्रात झाला आहे.
नाही, म्हणजे मी मस्करी नाही करत कधी कधी, म्हणजे वाईट नका वाटून घेऊ कोणी.
आता
म्हणजे मी देवांचं नाव घेतो ना तेव्हा मला अंगाला काटा नाही येत, पण मला महाराजांचं नाव मी जितक्या वेळा घेईन तेवढ्या वेळा मला काटाच येत असतो अंगाला. म्हणजे हे आपलं शरीर आहे ना रिस्पॉन्ड करतं त्या गोष्टीला की देवता आपण पाहिले नाही आहेत, पण माणसातला देव मी पाहिला आहे. ते आपले महाराज आहेत, दोन्ही महाराज, Chhatrapati shivaji maharaj आणि Chhatrapati sambhaji maharaj. आणि हे एक वेगळ्या लेवलचं मोटिवेशन आहे भावांनो. तुमच्या लाईफमध्ये किती त्रास असेल ना, ही दोन नावं आणि त्यांच्याबद्दलची माहिती जाणून घ्या, तुम्हाला कुठलीही छोटी मोठी कुठलीही अडचण कधीच त्रास देणार नाही.
कमाल. एकंदरीत आता शिवजयंती आहे आणि म- आ- आणि आम्हाला श्रीमानची जी फॅमिली आहे, तो सगळा जो तुझा फॅन फॉलोईंग ग्रुप आहे, त्यांच्याकडून यावर्षी म्हणजे शिवजयंतीला काय विशेष आहे किंवा तू काही विशेष करणार आहे का किंवा काय आयोजन आहे?
असं आत्ता मी ठर म्हणजे आत्ता मी काय ठरवलं नाही आहे आयोजन काय करायला हवं. यावेळेस शिवजयंती मी नॉर्मल साजरी करणार आहे, पण मला असं वाटतं की शिवजयंतीलाच काहीतरी करावं असं नाही. आपण आपल्यासाठी रोज शिवजयंती असावी, आपला माइंडसेट असा असावा. आणि महाराजांसाठी माझ्या मनामध्ये खूप गोष्टी आहेत. मला लोकं भेटून बोलतात की श्रीमान तू फक्त बोल काय करायचं आहे, आम्ही आहोत तुझ्यासोबत. तर ही एक मोठी मोटिवेशन मिळते मला. आणि महाराजांच्या गड किल्ल्यांसाठी मला काहीतरी करायचं आहे. म्हणजे आपण बोलतो ना की शंभर टक्क्यामधलं शून्य पॉईंट शून्य एक टक्के जरी मी करू शकलो ना तरी मी स्वतःला भाग्यवान समजेन. आणि ते तुम्हाला दिसेलच येत्या वर्षांमध्ये की आम्ही काय काय करतो. बांधिलकी फॅमिली डेंजर आहे बाबा, काही करू शकतो आपण.
तुला त्या सगळ्या कामासाठी खूप खूप शुभेच्छा. एकंदरीत आता मी बघतोय की ज्यात तू करिअर केलंय किंवा ज्यात तू ग्रो झालाय ते गेमिंग आहे. म्हणजे आपलं लहानपण जर मागे जाऊन बघितलं तर ते गेम म्हटल्यानंतर नाही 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 अभ्यास करायचा असं होतं, पण आता गेमिंगला फारच करिअर आणि फारच सगळ्या वेगवेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जात आहे. तर पुढे येणाऱ्या गेमर्सला काय सल्ला देशील किंवा काय त्यांनी करायला पाहिजे किंवा काय नाही करायला पाहिजे?
नाही, गेमर्सना सल्ला हाच आहे की सब सगळ्यात महत्त्वाचं शिक्षणच आहे भावांनो. तुम्ही किती त्या गोष्टीला इग्नोर केलं तरी ते शिक्षण महत्त्वाचं आहे. कारण शिक्षण केल्यावर तुम्हाला समोरचं म्हणजे तुमचं इन शॉर्ट मी बोलतो बऱ्याच ठिकाणी की तुमचं ते पसरण्याचं जे जाळं आहे ना ते वाढवा, ते आहे तुमचं शिक्षण. मग तुम्हाला गेमिंगमध्ये, कारण शेवटी गेम पण शिकण्यासारख्याच गोष्टी असतात त्याच्यामध्ये, पण ते कळण्यासाठी तुम्हाला नॉलेज घेणं गरजेचं आहे जे आपण लहानपणापासून घेत असतो. आणि नवीन गेमर्सना मला हेच बोलायचं आहे की भावांनो मोटिवेटेड राहा. आता कॉम्पिटिशन खूप मजबूत आहे, त्यामुळे कुठल्या एका गेममध्येच पारंगत होण्यापेक्षा तुम्ही कुठल्या गेममध्ये जास्त पारंगत होऊ शकता हे ओळखा आणि त्याच्यात तुमचे हंड्रेड पर्सेंट द्या, फुल ग्राइंड करा आणि मचवा.
कमाल. एकंदरीत आजपासून बऱ्याच वर्षाचा तुझा प्रवास आहे, पण मागे वळून पाहताना तुला कुठली गोष्ट मोटिवेट करते ही गोष्ट करत राहण्यासाठी, म्हणजे ती महाराजांची सेवा असो किंवा तुझं गेमिंगचं करिअर असो किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये कुठली एक अशी गोष्ट आहे जी तुला सतत मोटिवेट करते?
मोटिवेट मला गोष्ट अशी करते का, एक टाईम असा होता की <laughs> महिन्याला आम्ही पैसे मोजतो की आज बाबा एवढे एवढे आम्ही गोष्टी केल्या ते एवढे पैसे आले. तर ते ह्या गोष्टी खूप म्हणजे आता सगळ्या डिटेलच शेअर करतो, पण सांगतो की आज हे जो हे जे मी सगळं हे महागडे कपडे घालून रुबाबात फिरतो, या गाड्या, हे एवढे छान छान मित्र, ही सगळी जी लाईफ आहे ना ती मला श्रीमान फॅमिलीमुळे मिळाली आणि तीच मला मोटिवेटेड ठेवते. म्हणजे मी त्यांना पाहण्यासाठी आणि ते मला पाहण्यासाठी काय मोटिवेटेड असतात आणि तेच महत्त्वाचं आहे ना. म्हणजे हे जे मी स्ट्रीम करतो किंवा मी व्हिडिओ बनवतो ना, त्यात तो आनंद आहे. जर ते ते ती किक नसती ना माझ्या लाईफमध्ये तर कदाचित मी एवढा एनर्जेटिक नसतो. मला प्रत्येक स्ट्रीम, प्रत्येक गेम आहे ना, हा मी तेवढ्याच एनर्जीने खेळू शकतो, कारण मला आनंद आहे ते करायचा, कारण मला माहिती आहे त्या गोष्टीची मला किंमत आहे की मला ते कोणामुळे मिळालं आहे आणि ते कसं जपायला हवं.
Thank you so much.